सांगलीतील हांडे पाटील तालमीतला सिद्दीक शेख आणि पुणदी येथील वरद पलूस पुणदी येथील यात्रेत कुस्ती भरवण्यात आली. त्यावेळी सांगली हांडे पाटील तालीम सिद्दीक शेख वयवर्ष 13 हा पलूस येथील पुणदी गावातील वरद हिला चित करून हांडे पाटील गावभाग सांगलीचा पट्ट्या सिद्दीक शेखने विजय मिळवल्याबद्दल सिद्दीक शेख याच्या घरच्याने फटाके व गुलाल लावून विजयाचा जल्लोष केला.
नहीं.
लावलेल्या कुस्त्या जरा थांबू द्या. यात्रा कमिटीच्या 100 रुपयाच्या आणि 200 रुपयाच्या एवढ्याच कुस्त्या होतील. त्या संपल्यानंतर मग वैयक्तिक कुस्त्या होतील याची नोंद घ्या. कुस्त्या सोडायला फार गोंधळ करू नका, अगदी शिस्तबद्ध चालू दे. अगदी नियमबद्ध यात्रा कमिटीने इथं नियम घालून दिलेले आहेत. ज्यांची ज्यांची कमिटीवर निवड केलेली आहेत त्या सर्व जे पदाधिकारी आहेत ते ते सगळे जिथे तिथे काम पाहतील. धन्यवाद. सार्थक नलवडे काय कुठला? संभाजी पुंदीकर पैलवान, कुस्ती संकुलचा पैलवान आहे. राजवर्धन बंडगर कुठला आहे? सांगली बाळ लंगोट नाही का तुझ्याकडे? आत घ्या, मध्ये घ्या कुस्ती ती. सरपंच संपली कुस्ती सोडवा. त्यांच्या वतीने आणि वैयक्तिक कुस्त्या जोडण्याचं काम केलेलं आहे. मैदानातील पंचांना विनंती आहे की आपण 100 आणि 200 रुपयाच्याच कुस्त्या घ्यायच्या, त्या संपल्यानंतर वैयक्तिक कुस्त्या घ्यायच्या. अतुल पाटील साहेब बरोबर आहे.
हा पैलवान आंध्राव 100 रुपयाच्या कुस्त्या सगळ्या संपून घ्यायच्या आहेत. त्यांना लगेच 200च्या पुकारणार आहे आम्ही. पुकारून का 200च्या कुस्त्या? देवस्थान कमिटीच्या कुस्त्या आहेत बरं का या.
एक नागे सांगलीचा पैलवान आहे. ओम कुंभार रामानंद नगरचा पैलवान आहे. चालू करा पंच कुस्ती. 200 रुपये इनामाची कुस्ती आहे बघा, देवस्थान कमिटीची आहे, मारुती देव ट्रस्टीच्या वतीनं.
शशिकांत कुमार 200च्या कुस्त्या पुकारतोय. 100 200 आता संपतोय बघा. बाजीराव गायकवाड नागराव विरुद्ध प्रज्वल जगदाळे वांगी 200 रुपये. माई कुंडाल विरुद्ध वेदांत गायकवाड नागराव 200. वैभव भोसले पलूस ओम चव्हाण नागराव 200.